डोंबिवलीत अतिशय धक्कादायक आणि चीड आणणारी घटना घडली आहे. नवरात्रीच्या भंडाऱ्यात जेवण करायला गेलेला 13 वर्षांचा मुलगा नाल्याचे झाकण उघडे असल्याने नाल्यात पडला. मुलाचे आई वडील इतरांना सांगत होते की आमचा मुलगा नाल्यात पडलाय, त्याला वाचवा, पण असंवेदनशील असलेले लोक जेवण करण्यामध्ये मग्न होते. अखेर 2 तासानंतर एका तरुणाने नाल्यात उडी मारली, त्या मुलाला बाहेर काढले, परंतु त्या 13 वर्षाचा आयुष कदम याचा उपचाराआधीच मृत्यू झाला. डॉक्टरांनी सांगितले, अर्धा तास पूर्वी आयुषला उपचारासाठी आणले असते तर तो वाचला असता. या प्रकरणात निष्काळजीपणा करणाऱ्या महापालिका आणि MMRDA अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली जाते. एवढेच नाही तर आयुषच्या कुटुंबाला प्रशासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. आता या प्रकरणात नाल्याचे झाकण उघडे राहण्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली जाते. घटनेची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख बाळा म्हात्रे, ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे हे घटनास्थळी पोहोचले. पीडित कुटुंबियांची भेट घेतली. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, तसेच पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून 25 लाखाची मदत प्रशासनाने केली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. या प्रकरणात आता कारवाई कधी होईल, आयुषच्या कुटुंबियाला काय मदत मिळणार हा नंतरचा भाग आहे, परंतु महापालिका आणि MMRDA अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणा आणि नागरिकांच्या असंवेदनशीलतेमुळे आयुषचे आयुष्य संपले असा आरोप केला जातोय. या दरम्यान डोंबिवलीत उघड्या नाल्यात एका 13 वर्ष निष्पाप मुलाचा मृत्यू झाला. KDMC आणि MMRDAच्या निष्काळजीपणामुळे त्याचा मृत्यू झाला. हा अपघात नाही तर KDMC आणि बेफिकीर प्रशासनाने केलेली हत्या आहे, असा गंभीर आरोप मनसे नेते राजू पाटील यांनी केलाय. The police news bureau, Dombivli.